Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
मंगळवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आर सी एम गुजराती थाळी पुणे येथे पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं खाजगी प्राथमिक शाळांची समायोजन प्रक्रिया अतिशय पारदर्शक पद्धतीनं पार पडली. समायोजन प्रक्रिया पूर्ण असताना खाजगी शाळेतील संस्थांनी आणि शाळांनी अतिशय चांगल्या रीतीने प्रतिसाद दिला आणि सहकार्य केले. यावेळी पुणे जिल्ह्यातील सन दोन हजार बावीस तेवीस मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त असलेल्या चाळीस शिक्षकांनी समायोजन प्रक्रिया समजावून घेऊन आपल्या पसंतीच्या शाळा घेतल्या आणि शिक्षकांना समायोजन आदेशाचे तात्काळ वाटप केले. यासाठी शिक्षणाधिकारी कार्यालयातील सर्व सहकारी अधिकारी कर्मचारी यांनी तीन महिने अविरत करत असलेल्या कामाला अखेर यश आले. त्या सर्वांचे आणि सर्व संघटना यांचे मनपूर्वक आभार शिक्षकांनी व्यक्त केले आहेत. यावेळी पुणे जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक सौ संध्या गायकवाड मॅडम, उपशिक्षणाधिकारी श्री रमेश चव्हाण साहेब, अधीक्षक श्री कौलगे साहेब, कर्मचारी तसेच पुणे जिल्ह्यातील रिक्त आणि अतिरिक्त असलेल्या अनुदानित खाजगी प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. तसेच सदरील समायोजन कार्यक्रम यशस्वी व्हावा या सहकार्यासाठी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाचे पुणे जिल्हाध्यक्ष श्री नारायण शिंदे, उपाध्यक्ष श्री दीपक भोसले, श्री शशिकांत किंद्रे, सचिव श्री जितेंद्र पायगुडे, राज्य सहसचिव श्री विकास थिटे, पुणे शहराध्यक्ष श्री संदीप सातपुते आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.